तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. Pune Porsche अपघात प्रकरणासंदर्भातली नवी घडामोड समोर येते. रक्त चाचणीमध्ये फेरफार झाला होता, यामध्ये आणखी दोघांना आता अटक करण्यात आलेली आहे. रक्त चाचणी फेरफार प्रकरणी मुंबईतून आणखी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. अशफाक बाशा इमानदार आणि अमर संतोष गायकवाड असं अटक केलेल्यांची नावं आहेत. Pune Porsche अपघात प्रकरणामध्ये नवनवीन घडामोडी आता समोर येत आहेत. रक्त चाचणीमध्ये फेरफार केला होता आणि या प्रकरणी दोन डॉक्टरांना तसेच एका वॉर्ड बॉयला देखील अटक करण्यात आली होती. यामध्ये आणखी दोघांची नावं आलेली आहेत, त्यांना देखील अटक करण्यात आलेला आहे. मुंबईमधून त्यांना अटक करण्यात आलेला आहे. दोघांना देखील दहा जून पर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, Pune Porsche अपघात प्रकरणामध्ये नवनवीन घडामोडी समोर येत आहेत. रक्त चाचणीमध्ये फेरफार झाला होता आणि त्या संदर्भात डॉक्टरांना अटक देखील झाली होती. मात्र आता आणखी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. हे दोघं नेमके कोण आहेत?
हो, नक्कीच. Pune कल्याणीनगर Porsche अपघात प्रकरणी रक्त फेरफार रक्त चाचणीमध्ये फेरफार केल्याप्रकरणी ससूनमधील दोन डॉक्टर आणि एका कर्मचाऱ्याला अटक केली होती. त्यानंतर अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अगरवाल आणि अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अगरवाल यांना देखील या गुन्ह्यात अटक केलं होतं.
जी
हे सगळं फेरफार झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर ससूनमधून पोलिसांनी जे आहे ते सीसीटीव्हीचा डाटा जो आहे तो सगळा जप्त केला होता आणि हा डाटा पडताळल्यानंतर शिवानी अगरवाल सह इतर दोन व्यक्ती जे आहेत ते ससूनमध्ये त्यावेळी आल्याचं दिसून आलं होतं.
जी
परंतु हे दोन व्यक्ती कोण आहेत यांचा पोलीस गेल्या कित्येक दिवसापासून शोध घेत होते आणि काल पोलिसांनी या दोघांना मुंबईमधून अटक केलेली आहे. हे मूळचे वडगाव शेरीचे रहिवासी असल्याचं देखील समजतंय, परंतु हे सगळं प्रकरण झाल्यानंतर ते मुंबईला त्यांनी पलायन केलं होतं. काल मुंबईमधून या पोलीस या दोघांना पोलिसांनी अटक देखील केलेली आहे आणि अटक करून काल कोर्टासमोर या दोघांना हजर केल्यानंतर न्यायालयाने यांना दहा जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचं आता माहिती समोर येत आहे.
मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये अजिंक्य, या दोघांचा नेमका हात काय होता?
नक्कीच यापूर्वीच डॉक्टर हरनोलने सांगितलेलं आहे की माझ्यावर काही बाहेर बाहेरील व्यक्तींनी देखील दबाव टाकला होता. त्यावेळी काही बाहेरचे व्यक्ती देखील त्या त्या ठिकाणी आले होते. कदाचित हेच दोन व्यक्ती जे आहेत की अजय तावरे सोबत हर डॉक्टर हरनोळवर दबाव देखील या व्यक्तींनी टाकला होता. तसंच त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याकडून तीन लाखाची रोकड पोलिसांनी जप्त केलेली आहे.
जी
विशाल अगरवालकडून पैसे घेऊन याच व्यक्तींना त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्याला, ससूनच्या कर्मचाऱ्याला ते पैसे पोहोचवले का, असा या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहेत.
जी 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 या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.